तुमच्याही घरी स्टोरेजचा प्रॉब्लेम आहे का? तोच प्रॉब्लेम माझ्यासोबत होत होता आणि तो प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी मी ॲमेझॉनवर छान असं प्रोडक्ट मागवलेलं आहे जे तुम्हालाही आवडेल आणि तुमच्याही उपयोगात येईल. तर चला तुम्हाला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते आणि जर तुम्हालाही घ्यायचं असेल तर नक्की कमेंट करा, मी लिंक देईल. तर मी हे प्लास्टिक ऑर्गनायझर मागवलेलं आहे, खूप चांगल्या क्वालिटीमध्ये मला रिसीव्ह झालेलं आहे आणि याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत वन लेअरपासून तर सिक्स लेअरपर्यंत आपल्याला हे मिळून जातं आणि क्वालिटी एकदम छान आहे. तर मी टू लेअरमध्ये मागवलेलं आहे कारण मला टू लेअरच हवं होतं. मला हे बुक शेल्फ म्हणून यूज करायचं आहे, पण तुम्ही बऱ्याच प्रकारे याचा उपयोग करू शकता. किचनमध्ये याचा छान असा उपयोग आपण करू शकतो. त्यानंतर आपण लिव्हिंग रूममध्ये छान बुक शेल्फ म्हणून याचा उपयोग करू शकतो. त्यानंतर मुलांचे टॉईज, आपला क्रॉकरी ठेवण्यासाठी, कपडे ठेवण्यासाठी खूप प्रकारे याचा यूज होऊ शकतो. जर आपल्याला गरज असेल तर आपण त्या गरजेनुसार आपण याचा उपयोग करू शकतो. आणि छान असं याला लीडसुद्धा आहे. अशा प्रकारे हे ओपन होतं, पुल आउट होतं आणि याच्यात कुठलाही तुम्ही सामान ठेवलं तर धूळ वगैरे लागण्याची काही शक्यता नाही आहे. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मीशोवरती सुद्धा अवेलेबल आहे, फ्लिपकार्टवरती सुद्धा अवेलेबल आहे आणि ॲमेझॉनवर तर आहेच. मी ॲमेझॉनवरूनच मागवलेलं आहे. मीशोवरती याची प्राईस जे आहे ते कमी आहे, पण रेटिंग जे होते ना ते थोडेसे चांगले नव्हते म्हणून मी तिथून घेणं कॅन्सल केलं आणि ॲमेझॉनवरनं घेतलेलं आहे आणि खूप चांगलं आहे. मेन म्हणजे जेव्हा गरज नसेल तेव्हा आपण त्याला फोल्ड करून ठेवू शकतो आणि एका दुस जागेवरनं दुसऱ्या जागेवरती इझिली आपण घेऊन जाऊ शकतो.